अत्याधुनिक पद्धतीचे बी टोचण्याची मशीन आपल्या भागामध्ये छत्रपती उद्योग समूह उपरी तालुका पंढरपूर या ठिकाणी आलेले आहे. मित्रांनो, हे कोकोपीट पंचवीस किलोचं पोतं असतं आणि ते ह्याच्यामध्ये टाकायचं, हिथून खाली शोधून ह्याच्यामध्ये येतं. आणि हो का, हे इथे एक मोटर आहे, या मोटरच्या साहाय्यानं ओढलं जातं आणि कन्व्हर बेल्टच्या माध्यमातून असं वरती घेतलं जातं. वरती घेतल्यानंतर हो का, हे ट्रे, हे सचिन भाऊ आपले ट्रे टाकतात आणि हे ट्रेच्या माध्यमातून वरून हे पडलं जातं आणि एक खाली व्हील आहे, त्या व्हीलच्या माध्यमातून असं सफाई केलं जातं मित्रांनो, प्लेन केलं जातं. आता आपण असं पुढं जाऊ, गेल्यानंतर बघा कोकोपीट भरल्यानंतर हे प्लेन केलेलं आहे आणि एक सेन्सर पद्धतीचं त्या ट्रेमध्ये जे कोकोपीट आहे त्याला होल पाडलं जातं आणि तो ट्रे पुढे येतो. तिथून पुढं आल्यानंतर जे आपणाला बी लागतात ते बी हिथं आहे टाकलं जातात. आणि ही हॉकिंग सिस्टम आहे. या साईडला ते हवेचं मशीन बी आहे मित्रांनो मोठं, आणि ह्याला होल आहे, ते लहान लहान होल आहे, ते त्याला जेवढं पाहिजे हो का, ही बी आहेत, हे बी आहेत आणि ते प्रत्येक ट्रेला जे होल पडलं त्याच्यात बी पडला जातो. आणि हे ते एक हे आहे, लाल आहे, जर बी जास्त झाला असेल तर आपणाला तो बी पाडला जातो आणि पाडल्यानंतर नंतर एक एक बी टाकल्यानंतर असा ट्रेमध्ये भरून येतात. ह्या प्रत्येक होलमध्ये एक एक एकच बी पडला जातो आणि हा कन्व्हरच्या बेल्टने पुढं जातो. पुढे गेल्यानंतर इथे एक मशीन आहे मित्रांनो आणि इथे एक दोन कामगार असतात. हे काय करतात, ज्याचं बी पडलेला नाही, आता बघा इथं दोन होल आहेत त्याच्यात पडलेला नाही तर ते होल टाकलं जातं. तिथून कन्व्हरच्या बेल्टच्या माध्यमातून हे मशीन पुढं फिरते आणि इथं येते आणि इथं ॲडजस्ट हे ॲडजस्ट करते. आणि इथं अजून एक कोकोपॉटचा पीठ टाकायचा एक बॉक्स आहे, त्याच्या माध्यमातून हे परत अजून त्याच्यावरती टाकला जातो. बघा हे आता आला एक नवीन ट्रे, बरोबर त्याला कोकोपीट त्याच्यावरती टाकले का तर हे जे ग होल आहे ते हे होल पूर्ण मोजली पाहिजे ते. बघा हे अशा पद्धतीनं मोजलं जातात, किती छान आहे. आणि बघा हे पुढं असं येतो आणि हा एक ब्रश आहे, हा ब्रश पुसून प्लेनमध्ये एक्स्ट्रा माला वायपट न जाणे न जाता त्याची काळजी घेतली जाते ह्या ब्रशच्या मध्ये. आता एक आलेला आहे ट्रे मित्रांनो, हे बघा किती छान आहे. वायपट नाही, कोकोपीट काय नाही, माणसाचं कष्ट पूर्ण बंद केलेलं आहे. आणि हो का हे अशा पद्धतीचं ट्रे भरलेले आहेत. साधारणपणे अडीच लाख बी टोचणीची ह्या मशीनची क्षमता आहे मित्रांनो. आणि हे असं ट्रे असतात, मोकळे ट्रे असतात, अतिशय उत्कृष्ट, खूप छान. मला ह्या भागातली मशीन ही आवडलेली आहे मित्रांनो. आता ही पूर्ण एकदा तुम्हाला हे मशीन दाखवतो. हे सकाळपासून हे किती वेळाचं काम आहे रे दादा?
हे हे बघा, हे सात तासाचं काम आहे.
आठ सात तासात.
खूप मोठ्या प्रमाणात याचं काम झालेलं आहे. बघा, ही अशी मशीन आहे आणि लेबर ही संख्या खूप कमी लागते. आता यांची सुट्टी झाली, बंद झालेली आहे. मी उशीर आल्यामुळं ह्याचा मला जास्त ही घेता आला नाही. मला खूप छान मिशन आवडली मित्रांनो. वैभव दिलीप नागणे ह्या युवकाचं नाव आहे आणि अतिशय जिद्दीनं कष्टानं हे उभा केलेलं एक नवीन जगामध्ये नवीन पाय टाकल्यानंतर एक आपण ह्या जगाबरोबर कसं जायचं ते वैभव भाऊ नेहमी शिकवतात. आणि ह्यांच्या दोन ठिकाणी मोठ्या नर्सरी आहेत. साधारणपणे उपरी या ठिकाणी साडेतीन एकरामध्ये त्यांची नर्सरी, तरकारीचे पूर्ण रोप मिळतात. आता म्हसवड सातारा ते पंढरपूर हायवेला त्यांची जैनवाडी पाटील एक नर्सरी काढलेली आहे. मित्रांनो, व्यवसाय कोणीही करतं, पण आधुनिक पद्धतीचे जे मशीन घेऊन आपला व्यवसाय कमी कामगारावरती भागवणे आणि जास्तीत जास्त नफा प्राप्त कसा होतो ह्याचा प्रयत्न ह्या मशनीच्या माध्यमातून आपणाला दिसतो. अगदी सर्वांना जर पाहायचं असेल तर उपरी छत्रपती नर्सरी या ठिकाणी या तुम्हाला हा मशीन बघायला भेटेल. आणि आपला चॅनल सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा मित्रांनो. सर्वांना मनापासून जय जिजाऊ.